आला. आम्ही सहा मित्र टूरला जायचं ठरलं. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की टेन्शनमुळं बीपी होतो, टेन्शनमुळं डायबिटीज होतो, शुगर वाढते, बीपी, ही दोन्ही कारणं फक्त टेन्शनमुळं. पैसा जास्त असला तरी टेन्शन आणि नसला तरी टेन्शन. या टेन्शनपेक्षा नुकतंच लग्न झालेल्या मुलाला वेगळंच टेन्शन. तर या टेन्शनमधून जे आजार होता त्याला जे पथ्य असतं, शुगर वाढली, डायबिटीज असला तर त्यांना साखर खायची नाही आणि ज्याला बीपी आहे त्यांनी मीठ खायचं नाही. तर आम्ही सहा मित्र टूरला जायचं ठरलं, साडेनऊचं टायमिंग ठरलं. साडेनऊला दोन मित्र उशिरा आले, चौघ जण वेळेवर आले, पण त्यातला एक जण धावत पळत धावत पळत आला. अरे त्याला म्हणलं तुला का उशीर झाला? काही नाही म्हणलं, आई स्वयंपाक करत होती, आईचा स्वयंपाक संपला, तिचं दर्शन घेतलं ना आलो. लगेच दुसरा आला धावत पळत, याचं योग्य होतं, आईचं दर्शन घेतलं योग्य आहे हो. दुसरा धावत पळत आला, अरे तुला का उशीर झाला? काही नाही म्हणला, बायको स्वयंपाक करत होती, तिचा स्वयंपाक संपला, तिच्या पाया पडलो ना आलो. अरे काय बावळट आहे का म्हणलं, अरे आईच्या पाया पडणं ठीक आहे, बायकोच्या, अरे आपल्या पोरांची आईच असती किती. आता याच्या डोक्यापुढं कसं डोकं लाडो. आणि मग ही कविता अशी वरती आली, अजूनही मला चांगलंच आठवतंय. त्यावेळी मला सगळेच म्हणायचे हा आईचा फारच आळका, हा आईचा फारच आळका, लग्न झालं तरी सारखा आई आईच करतो, लग्न झालं तरी सारखा आई आईच करतो. तेव्हा एकदा सौ म्हणाली, आई आई करणाऱ्यानं लगीन कशाला करायचं, अंगठा चोखत बसायचं. आई आई करणाऱ्यानं लगीन कशाला कसं करायचं, अंगठा चोखत बसायचं. असा राग आला होता, पण शब्दाला शब्द नको म्हणून माघार घेतली, तर कसं शेपूट घातलं याचा तिला आनंद. एकदा चांगलीच फार्मात आली, एकदा चांगलीच फार्मात आली आणि मला म्हणाली, सांगा माझं प्रेम कसं, सांगा माझं प्रेम कसं. तेव्हा मी म्हणालो, अगं हे काय विचारणं झालं तरी पण सांगतो, हे काय विचारणं झालं तरी पण सांगतो, चहात जास्त झालेल्या साखरेसारखं गोडच गोड आणि तुमच्या त्या आईचं असं म्हणतास. मी म्हटलं कालवणात जास्त झालेल्या मिठासारखं खारट घोट. त्यावेळेस सगळं निभावलं, आनंदाचं वारं वाहिलं.
त्यावेळेस सगळं निभावलं, आनंदाचं वारं व्हायलं. पण लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवशी, म्हणजे वय वर्ष पन्नास, लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवशी मला मीठ साखरेचं खरं गणित कळलं. लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवशी मला मीठ साखरेचं खरं गणित कळलं. तेव्हा आईला जाऊन विचारलं, आई आता मी काय करू, तुझं ऐकलं तर माझा बीपी वाढतोय आणि तिचं ऐकलं तर शुगर वाढते, तुझं ऐकलं तर बीपी वाढतोय, तिचं ऐकलं तर शुगर वाढते. तेव्हा आई म्हणाली, बाळा तू आता काहीच करू नको, तुझी तूच पकडनस आणि हरिहरी करत बस, हरिहरी करत बस.
ज्युनियर कॉलेजला.